सन एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशीमध्ये भारतीय क्रिकेट संघाने वेस्ट इंडिजचा दौरा केला होता. या दौऱ्यामध्ये ब्रिजटाऊन कसोटीत खेळताना भारताचे एक उत्कृष्ट फलंदाज वेस्ट इंडिजच्या वेगवान गोलंदाजांसमोर खेळताना एका चेंडूवरती जखमी झाले होते. त्यांच्या डोक्यावरती चेंडू लागल्यामुळे ते जखमी म्हणून निवृत्त झाले. ही जखम तशी मोठी होती. जखमेवरती उपचार झाल्यानंतर ते परत जेव्हा मैदानामध्ये फलंदाजी करण्यासाठी आले तेव्हा त्यांच्यासमोर गोलंदाजी करण्यासाठी वेस्ट इंडिजचे सर्वात वेगवान गोलंदाज मायकल होल्डिंग होते. आता होल्डिंग पुढचा चेंडू त्यांना बाउन्सर टाकतील असा सर्वांनीच कयास बांधला होता. आणि हो, घडले देखील तसेच. होल्डिंग यांनी तो बाउन्सरच टाकला. आता हे जखमी खेळाडू आपले फलंदाजी करताना तो चेंडू वाकून सोडून देतील असा सर्वांचा कयास होता. अहो, पण घडले भलतेच. या जिगरबाज धाडसी खेळाडूने एक आक्रमक हुकचा शॉट खेळत चेंडूला सीमा पार धाडत चौकार खेचला होता. काय मंडळी, अगदी फिल्मी स्टाईलमधील किस्सा वाटतोय ना? पण हे प्रत्यक्षात घडले होते बरं का. मंडळी, ते फलंदाज कोण होते काही अंदाज बांधता येतोय तुम्हाला? नमस्कार, मी Prashant S Bokil यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करतो. हां, तर मंडळी, काही अंदाज लागला? थांबा, मीच तुम्हाला त्यांचे नाव सांगतो. त्यांचे नाव होते मोहिंदर अमरनाथ, भारतीय क्रिकेट संघातील एक उत्कृष्ट अष्टपैलू खेळाडू. हो, तेच ज्यांनी एकोणीसशे त्र्याऐंशीच्या वर्ल्ड कपच्या उपांत्य आणि अंतिम सामन्यामध्ये अष्टपैलू कामगिरी करत भारताच्या विजयामध्ये मोठा वाटा उचलला होता. मंडळी, आज याच मोहिंदर उर्फ जिमी अमरनाथ यांच्याबद्दल आपण या भागामध्ये जाणून घेणार आहोत. चोवीस सप्टेंबर मोहिंदर उर्फ जिमी अमरनाथ यांचा जन्मदिन. यावर्षी हा दिवस अत्यंत खास आहे, कारण ते यावर्षी नाबाद पंच्याहत्तर होत आहेत. तर आपणा सर्वांतर्फे मी मोहिंदर अमरनाथ यांना त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा व आरोग्यदायी आयुष्य लाभो अशी प्रार्थना करतो. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतरच्या भारताच्या संघाचे पहिले कप्तान असलेले लाला अमरनाथ यांचे मोहिंदर अमरनाथ हे चिरंजीव. त्यांचे थोरले बंधू सुरिंदर अमरनाथ हे देखील आंतरराष्ट्रीय क्रिकेट खेळले होते. त्यांचे धाकटे बंधू राजिंदर अमरनाथ हे नॅशनल लेवलचे क्रिकेट खेळले होते. म्हणजे एकूणच परिवाराच्या रगरग में क्रिकेट होते. एकोणीसशे एकोणसत्तर साली ऑस्ट्रेलियाविरुद्ध मोहिंदर अमरनाथ यांनी आंतरराष्ट्रीय सामन्यामध्ये पदार्पण केले. त्या काळातील क्रिकेट विश्वातील सर्व वेगवान गोलंदाजांना यशस्वीपणे तोंड देणारे मोहिंदर अमरनाथ हे एक उत्कृष्ट फलंदाज म्हणून नावाजले गेले. अहो, अगदी भारताचे सर्वोत्कृष्ट फलंदाज सुनील गावस्कर, वेस्ट इंडिजचे सर्वोत्कृष्ट फलंदाज विवियन रिचर्ड्स, ऑस्ट्रेलियाचे डेव्हिड बून यांनीसुद्धा मोहिंदर अमरनाथ यांचे अतिशय कौतुक केले होते. त्या काळातील Malcolm Marshall, Michael Holding, Andy Roberts, Jeff Thomson, Ian Botham, Richard Hadlee, Imran Khan अशा सर्व वेगवान गोलंदाजांना यशस्वीपणे खेळणारे मोहिंदर अमरनाथ हे भारताचे एक उत्कृष्ट फलंदाज म्हणून नावाजले गेले. मोहिंदर अमरनाथ यांनी आपल्या करिअरमधील पहिली सेंचुरी, पहिले शतक हे ऑस्ट्रेलियाविरुद्ध वाकाच्या खेळपट्टीवर झळकावले होते. मंडळी, ते देखील जेफ थॉम्सन यांच्या वेगवान गोलंदाजीचा सामना करत. आणि वाकाची खेळपट्टी ही आजही वेगवान गोलंदाजांना पोषक अशी मानली जाते. मोहिंदर अमरनाथ जसे एक उत्कृष्ट फलंदाज म्हणून नावाजले गेले, तसेच ते एक मध्यमगती गोलंदाज म्हणून देखील चांगलेच नावाजले गेले. त्यांचा रनअप हा एक वेगळाच विषय होता. म्हणजे नॉर्मली गोलंदाज हे जलद धावत येत आपला चेंडू टाकतात, पण मोहिंदर अमरनाथ यांचा रनअप हा तसा आळसावलेल्या व्यक्तीसारखाच होता. म्हणजे ते अतिशय संथपणे धावत यायचे आणि क्रीजजवळ आले की मग चेंडू एकदम स्टंपवरती मारा करायचे. त्यामुळे फलंदाज गडबडून जायचे आणि गोंधळून जायचे.
याच मोहिंदर अमरनाथ यांनी वर्ल्ड कपच्या अंतिम सामन्यामध्ये बारा धावा देत तीन फलंदाज वेस्ट इंडिजचे बाद केले होते आणि भारताच्या यशामध्ये मोलाचा वाटा उचलला होता. आणखीन एक नको असलेला विक्रम मोहिंदर अमरनाथ यांच्या नावावरती नोंदला गेला होता. क्रिकेटमधील हँडलिंग the ball या नियमाच्या अंतर्गत बाद होणारे मोहिंदर अमरनाथ जगातील पहिले फलंदाज ठरले होते. ऑस्ट्रेलियाविरुद्ध खेळताना ते ह्या नियमाच्या अंतर्गत बाद झाले होते. त्यांच्यानंतर वेस्ट इंडिजचे ब्रायन लारा, त्यानंतर ऑस्ट्रेलियाचे स्टीव्ह वॉ हे देखील याच पद्धतीने बाद झाले होते. पण मंडळी, त्या काळच्या जगातील वेगवान गोलंदाजांनी देखील मोहिंदर अमरनाथ यांच्या संयमी, चिकाटी व दृढनिश्चयी फलंदाजीचे कौतुकच केले होते बरं का. अगदी मायकल होल्डिंग यांनी देखील त्यांना अतिशय सुशिक फलंदाज म्हणून कौतुक केले होते. मंडळी, आजच्या भागामध्ये येथेच थांबण्यापूर्वी मी परत एकदा मोहिंदर अमरनाथ यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो व त्यांची आयुष्याची शतकी खेळी पूर्ण होवो अशी देवाकडे प्रार्थना करतो. मंडळी, व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असणार आहे, त्यामुळं लाईक व शेअर तर तुम्ही जरूर करालच, पण त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील भागामध्ये एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत लक्षात राहू देत, पाहायला चुकाल तर आनंदाला मुकाल.